रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण सकाळी 6:30 वाजता आलो आहे आपण आणि ही रस्त्याकडं आपल्या फांद्या, झाडाच्या फांद्या लावण्यात आलेल्या. सकाळपासून मी एकटा लावतो आहे आणि जेणेकरून आता आपण जून महिन्यात लावल्या ह्या फांद्या तर 2-3 महिन्यात व्यवस्थित उगवतात आणि त्याच्यामुळे वगैरे व्यवस्थित पानं वगैरे फुटून ही झाडं मोठी होतात. कारण की आपल्या डोंगर भागा साईडला ना या 3 ते 3.5 महिने पाऊस असतोच आणि अशा फांद्या ना लगेच या 2-3 महिन्यामध्ये व्यवस्थित उगतात. आणि गावाकडच्या पद्धतीने झाडं लावलेत, कारण की विकत आणून आपले झाडं ह्या आपल्या डोंगर भागा साईडला टिकत नाहीत कारण की इकडे पाऊस बी जास्त असतो आणि हवा बी खूप असते, त्यामुळे ते खालची विकत आणलेली झाडं जगत नाहीत. तर आपण नवीन पद्धत केल्या की आपल्या गावाकडच्या पद्धतीने झाडं लावायची, तर कारण की ह्या फांद्या वगैरे आपण तोडून लावल्यात ना तर व्यवस्थित 2-3 महिन्यात त्याला मुळ्या वगैरे फुटून पानं वगैरे फुटून व्यवस्थित जगतात. जेणेकरून हे आणि ह्याला गुरं शेरडं वगैरे असल्या झाडासनी काही खात नाहीत, कारण की ही पायर वगैरे आहे ना, पायर नाव आहे झाडांचं, ह्यांच्या फांद्या तोडून ह्या लावलेल्या आहेत. कारण याला शेरडं बी खात नाही, गुरं बी खात नाही, जेणेकरून काही नुकसान होत नाही, म्हणून ते जगतात आणि ह्या 2-3 महिन्यात जगणार. कारण की झाडापासून आपण आतापर्यंत फुकटच ऑक्सिजन घेत असतो. एका माणसाला कमसे कम 4 झाडाचं ऑक्सिजन लागतं. तर आतापर्यंत आपल्याला निसर्गानं सर्व काही दिले, तर आपल्याला बी अधिकार आहे की आपला म्हणजे निसर्गावरला आपलं झाडं वगैरे लावून झाडं जगवायला पाहिजेत. कारण भविष्यकाळात भरपूर प्रॉब्लेम येणार आहेत पाण्याचं, पावसाचे. झाडं तर आता माणसं भरपूर तोडतात आणि आणि कोण लावत पण नाही. तर आपण एक छोटासा प्रयत्न केला आहे झाडं लावण्याचा. 40 ते 50 झाडं लावले त्या रस्त्याच्या कडेनं, हे रस्त्याच्या कडेनं लावले, ते 10-10 फुटावरती लावले ते झाडं. बघूया जगतात का, आपण प्रयत्न करूया जगवायचे. आता या दिवाळीपर्यंत असं म्हणजे काय प्रॉब्लेमच नसतो आहे. तिथून पुढं जगली तर आपण पाणी घालून जगवायचा प्रयत्न करणारच आहे. आणि एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी मित्रांनो.